नमस्कार, कसे आहात सर्व? श्री स्वामी समर्थ. तर आजपर्यंत आपण दोन क्लासचे नेल आर्टचे क्लास बघितले, आजचा दिवस तिसरा आहे. तर माझ्यासोबत तुम्हाला मी जे व्हिडिओ बनवते ते तुम्हाला कसे वाटत आहेत, प्रॅक्टिकली आपण ते पुढे शिकणारच आहे, पण तुम्हाला थेरी समजते ना, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. तर आज आपण बघणार आहे nail shapes, types of nail shapes आहेत, पण इंडियामध्ये मोस्टली जे वापरले जातात ते तुम्हाला मी नेल शेप्स दाखवणार आहे. बघा, प्रत्येक नाव आहे नेल्सला. ओके, आता तुमच्या कुठल्या नेलवर काय सूट होतं, कसे सूट होतं ते तुम्हाला पुढच्या ने आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात आणि कंटिन्यू डायग्राम्स वगैरे काढा किंवा मी तुम्हाला फोटो शेअर करते, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या. ओके, चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. हॅलो, चला तर मग आज आपण क्लासला स्टार्ट करूयात. आपण आज शेप्स बघणार आहे, नेल शेप्स. अशा टाईपचे हे नेल शेप्स आहेत. तर मोस्टली हे इंडियामध्ये यूज करतात. हे जे दोन शेप आहेत, बॅलनी बॅलरिना कॉफिन आणि स्टेलेटो. बॅलरिना कॉफी हे अलग अलग शेप आहेत, पण तुम्हाला मी थोडेसे दाखवते. तर हे आपण इंडियाच्या बाहेर यूज करतो, पण तरी आपण ह्याचं नॉलेज घेणार. मोस्टली हे एक दोन तीन चार पाच शेप हे इंडियामध्ये यूज केले जातात. तर फर्स्ट शेप आहे स्क्वेअर. स्क्वेअर हा शेप साईडनंही शार्प असतो आणि समोरही शार्प असतो. म्हणजे कसं, समजा आता आपले फ्री एज आहे, आपण ह्याला काय म्हणतो, जे नेल्सच्या बाहेरचे जी नेल ग्रोथ असते त्याला आपण फ्री एज म्हणतो. फ्री एज पण स्ट्रेट आहे आणि साईडने पण स्ट्रेट आहे. हा आहे स्क्वेअर. नेक्स्ट आहे स्क्वेअर. स्क्वेअर हा कसा आहे, साईडनी थोडासा शार्प झालाय आणि कॉर्नरला हा राऊंड झालेला आहे. दिसलं? समोरूनच राऊंड असेल. ओके, समोरून असे इथं राऊंड असेल. नेक्स्ट आहे राऊंडेड शेप. एकदम बघा, एकदम हा असा हाफ सर्कल टाईप झालेला आहे, अर्धा सर्कल असा झालेला आहे. हे बघा, माझ्या नेल्सला मी केलेला आहे तसा. हे बघा, हा असा राऊंड शेप येतो. हा आहे राऊंड शेप, समोरून एकदम गोलाकार असा येतो हा शेप. नेक्स्ट आहे ओव्हल. ओव्हल शेप कसा आहे, ओव्हल शेप अंडाकृती शेप आहे. हं जसा हा राऊंडेड बघा, तुम्हाला काय म्हटलं, हा राऊंडेड आहे, हा हाफ सर्कल इथं तयार झालेला आहे. इथं असा अंडाकृती शेप दिसतोय, अंडाकृती शेप. हा अंडाकृती समोरून आहे ना पूर्ण असं हाफ अंडा असा शेप आहे, हाफ एग सारखा. त्यामुळे समोरून एकदम असा ओव्हल शेप झालेला आहे. तो थोडासा राऊंड असतो, जास्त शार्प नसतो पण. ओके, शार्प. हे बघा, आता हा आल्मंड शेप. हा आल्मंड शेप म्हणजे बदाम, बदामी आकाराचा हा शेप आहे. समोरून कसं आहे, एकदम शार्प आहे आणि इथल्या साईडनं थोडासा असा मोठा मोठा होत गेलेला आहे आणि समोरून थोडासा असा शार्प गेला आहे. आपला बदामाचा शेप कसा असतो, सेम असा शेप आहे आल्मंड. नेक्स्ट आहे आल्मंड शेप कसा आहे, समोरून ना एकदम पॉइंटेड दिसतो ओव्हलमध्ये. ह्याच्यामध्ये खूप कन्फ्यूज होतात लोक ओव्हल आणि राव अल आल्मंडमध्ये. जास्त मोस्टली बघा ब्राईडला आल्मंड शेप तरी करतात किंवा ओव्हल शेप तरी करतात. आपण मोस्टली ब्राईडला हा शेप तरी करतो, आल्मंड शेप. आता बॅलरिना कॉफिन, बॅलरिना कॉफिन आता हा नेक्स्ट बघूयात. हा जो आहे स्टेलिटो, स्टेलिटो हा टाइप्स ऑफ हील, हीलचे शेप माहीत आहेत, म्हणजे आपण जे चप्पल घालतो बघा हील्स असतात, तर हील्सच्या आकारावर ना हा स्टेलिटो शेप घेतलेला आहे. ओके, समोरून एकदम पॉइंटेड असतो. टोटल एट शेप्स असतात, बट आपल्या इंडियामध्ये मोस्टली हे चार पाचच यूज केले जातात, त्यामुळे आपण त्याच्याकडेच लक्ष देऊयात. ओके, बॅलरिना जो शेप आहे, बॅलरिना हा मधून असा थोडासा बघा साईडने असा राऊंडेड गेलेला आहे आणि समोरून एकदम स्ट्रेट गेलेला आहे, ह्याला बॅलरिना कॉफिन म्हणतात. हा पण आपण शेप बघणार आहे. तर अशा प्रकारे हे शेप्स आहेत, बघून घ्या. अशा प्रकारे हे शेप्स आहेत. नंतर आपण शेप देताना नेल्सवर हे तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे, त्याच्यासाठी ह्याची नावं घ्या, ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या.
अशा प्रकारे आजचा क्लास संपलेला आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तीन टाईप्स ऑफ एक्सटेन्शन आहे, extension, gel extension, acrylic extension आणि त्यांचे मटेरियल वाईज मी तुम्हाला एक चार्ट बनवून देणार आहे ब्लॅकबोर्डवर. तर चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्रॅक्टिस करा नेल्सच्या. लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर केलं. चला तर बाय बाय.